नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त शंकरपाळी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी एक वाटी साखर त्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि त्याच वाटीने एक वाटी तूप देखील याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. प्रमाण एकसारखं एकाच वाटीने घ्यायचं आहे, त्यामुळे आपले शंकरपाळे मस्त खुसखुशीत आणि चवदार होतात. आता हा आहे मैदा, हा मी अंदाजानेच घेतलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि हा आहे व्हॅनिला इसेन्स. तर आज आपण व्हॅनिला फ्लेवरची शंकरपाळी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. तर साधारणपणे एक पाच ते सात थेंब व्हॅनिला इसेन्स आपण ह्या मैद्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता जे दूध, साखर आणि तूप हे एकत्र केलेलं मिश्रण आपण ह्या मैद्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ह्याचा असा गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जसा बसेल तसा मैदा आपण घालून घेतलेला आहे आणि ह्याचा गोळा असा आपण मळून ठेवलेला आहे. ह्याला आपण एक वीस मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. आता ह्याला साईडला ठेवलं आहे. आता एक अर्धा तास ठेवलं होतं मी. अर्ध्या तासानंतर हा गोळा छान भिजलेला आहे. आता आपण ह्याचे शंकरपाळे बनवून घेणार आहोत. तर हा गोळा घ्यायचा, ह्याला सर्वात आधी थोडंसं मऊ करून छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचे काठ सुटत नाही. आता ह्याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पोळपाटावर जर कम्फर्टेबल वाटत नसेल किंवा खूप मोठी पोळी लाटायची असेल तर ताटावर देखील लाटून घेऊ शकता. ह्या पद्धतीने ह्याची पोळी लाटायची आहे. पोळी खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही, मध्यम पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता पोळी मी कितपत जाड लाटलेली आहे ते. तर अगदी तोंडात टाकल्यावर जिभेवर खाताना विरघळणारे शंकरपाळे आहेत, अजिबात कडक होत नाहीत. आणि आता ह्याचे आपण शंकरपाळे असे बनवून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी याचे काठ काढून घेतलेले आहेत आणि आता याला शंकरपाळ्याचा आपण आकार देणार आहोत. तुम्हाला कितपत छोटा मोठा हवा आहे त्या प्रकाराने किंवा तितपत लहान मोठे शंकरपाळे तुम्ही पिझ्झा कटरच्या साह्याने किंवा चाकूच्या साह्याने करून घेऊ शकता. तर मी साधारणपणे ह्या साईजमध्ये हे शंकरपाळे बनवलेले आहे. याची जाडी देखील तुम्ही बघू शकता, मी कितपत जाड करून घेतलेले आहेत ते.
तर अतिशय झटपट होणारी आणि न बिघडणारी अचूक प्रमाणात होणारे शंकरपाळे आहेत. आता तुम्हाला मी अजून एक पोळी लाटून शंकरपाळे करून दाखवते. जोपर्यंत मी शंकरपाळे बनवते आहे तोपर्यंत मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे तळायला, म्हणजे माझे शंकरपाळे बनवणं होईपर्यंत तेल गरम होईल. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे शंकरपाळे बनवून झालेच आहेत. आता आपण हे तळून घेणार आहोत. तर तळायच्या आधी सर्वात आधी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात आधी थोडंसं एक शंकरपाळा टाकून चेक करून घ्यायचं आहे आणि हे असं बुडबुडे यायला लागले की शंकरपाळे याच्यामध्ये टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे, म्हणजे शंकरपाळे तेलामध्ये वितळत नाही. तेल जर गरम झालं नाही आणि तुम्ही शंकरपाळे तळायला टाकले तर शंकरपाळे तेलामध्ये विरघळतात. आणि आता एक दोन मिनिटभर असंच राहू द्यायचं आणि नंतर हे शंकरपाळे झाऱ्याच्या साहाय्याने आपण हलवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याचा थोडा थोडा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता. आता ह्याला छान असं मध्यम आचेवर सोनेरी रंगावर येईपर्यंत मस्त तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर बदललेला आहे आणि शंकरपाळे बनवून तयार आहेत. आता आपण ह्याला छान प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मी आता प्लेटमध्ये काढून घेतले. बघा किती टेम्पटिंग दिसत आहेत आणि अतिशय मस्त खुसखुशीत देखील झालेले आहेत. तर भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.